गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. गाईज, पप्पा लगेच तिकडे तोंड करून बसलेत, ब्लॉग चालू केलाय तर काय करायचं? पप्पाला असतात ब्लॉगमध्ये यायला, काय करायचं आता काय नाही बोलू शकत. पप्पा कंगव्याने दाढी विचारत बसलेत आहे आणि मी आणि प्रतीक आता चाललोय दूध आणायला. आणि आज तुम्हाला सांगते, मी आज लवकर उठले होते पहिल्यांदा, नाही तशी उठते लवकर, पण आज किचनमध्ये लवकर उठून आले होते. तर आज माझं सगळं किचनमधलं 8 वाजता काम झालं. 8 वाजता म्हणजे स्वयंपाक, भाजी, चपाती, चहा, सगळ्यांना नाश्ता देऊन वगैरे माझं 8 वाजता काम उरकलं होतं, सकाळच्या 8 वाजता. मला विश्वास नाही होणार. आणि त्याच्यानंतर 9 वाजेपर्यंत माझं ऑलमोस्ट सगळं काम झालं होतं. आणि आता आम्ही झालो रेडी, मी आणि प्रतीक चाललो आता आम्ही दूध आणायला. नाश्ता नाही केला, म्हणलं नाश्ता आल्यावर करू, उशीर झाला आधीच खूप जास्त. चला आपण जाऊ, दूध घेऊन येऊ आता लवकर. तर गाईज, आम्ही दूध वगैरे घेऊन आलो, त्याच्यानंतर नाश्ता केला. त्याच्यानंतर मी काही व्लॉग घेतला नव्हता, कारण मला थोडीशी साफसफाई करायची होती आणि मी त्याच नादात विसरून गेले व्लॉग घ्यायचा. आणि हे बघा मला कसं भाजलंय, तर ते इतकं दुखतंय. हे बघा खूप जास्त दुखतं, त्याच्यावरची स्किन निघाली तेव्हा भाजलंय. मला लग्न झाल्यापासून हे बघा इथं हे डाग तो पण भाजलेला आहे, परत इथं म्हणजे हातावर सगळीकडे भाजलेलं आहे मला. जेव्हा मी भाकरी किंवा चपात्या करते तेव्हा मला भाजतं म्हणजे भाजतंच. जेवण झालंय तरी पण आता काहीतरी खाऊशी वाटतंय, काय करायचं, खाऊशी वाटलं तर काय पण बनवते आणि खाते. ह्याचा आवाज तर असा येतोय जसं काही फटाके फुटायला लागलेत.
खाते ना, गप खा. आजचं बनवून आजचं बरं नाही खायचं मला, मी जाऊन बाहेर जाऊन खाईल पैसे देऊन.
देणार नाही मग गप खायला तर. ठीक आहे, जा खाऊन ये, जा.
पण मला तुझ्या आजचं खायचं आहे.
<laughs> आला ना लाईनीवर.
आणि पप्पाची काय फरमाईश आज?
पोहे,
<laughs>
कांदा पोहे मस्त.
पप्पाने लिंबू हातात बघितले तिच्या.
पप्पा मला म्हणते कांदा पोहे बनवते का? मी म्हटलं तर मला खायचेत का, बनवते मग.
पप्पा लागे इथून एवढंच आहे.
<laughs> तिथून तेवढंच घेतलंय. तुझी इज्जत माझी इज्जत आहे, म्हणून मी तुला एवढं मोठं नाही दाखवणार.
येस, तर काही या खायला.
कणीस
मी आता मागून आलेलो आहे, त्यामुळे मी डेअरीमधून सगळं पत्र्याचं आहे आपलं, त्यामुळे तिथं खूप गरम होतं, त्यामुळे मी जरा समजून घ्या.
मागून नाही, डेअरीमधून
इथून वरतीच मला बघा
कपडे काढून बसलाय, म्हणजे पॅन्ट नाही, टी शर्ट काढून बसलाय.
गरम होतं खूप, टी शर्टमध्ये सगळं असं ओलवलं होतं, त्यामुळं समजून घ्या, बाकी काही नाही.
म्हणून लिंबू पाणी आणलं जरा ह्याला एनर्जी पण यावी म्हणून, व्हिडिओ करायच्यात. <laughs>
मी तुला व्हिडिओ आज तुला व्हिडिओ काढतात, मला नाही.
का काढणार कोणे का?
आज ओनली डान्सिंग व्हिडिओ मी नाही काढणार. कॅमेरा गप नाचत बसायचं.
ठीक आहे, चालतंय.
मी बघणार तो डान्स.
ओके, ठीक आहे, खाओ.
नाच मेरी बुलबुल, तुझे पैसा मिलेगा.
<laughs> सगळे बोलतात ते की प्रतीक दादा व्लॉग मध्ये खूप जास्त कॉमेडी करतो.
सगळे नाही बोलत कोण.
म्हणजे काय काय लोक बोलतात.
काय काय लोक नाही बोलत. दोन तीन लोक.
अरे बाबा, ह्याच्या आधी पण कमेंट आले ते खूप, प्रतीक दादा खूप कॉमेडी करतो, तो असेल तर व्लॉग बघायला खूप मजा येते.
बघ.
तू बघ.
तू बघ.
नुसता पळून जातो इकडं तिकडं.
पळून कुठं जातो तेव्हा?
कामाला.
मग.
आता थोडं ठेव ना मला.
अरे खातो इथलं.
<laughs> माझ्या मागे थांबलाय प्रतीक, ते पण शर्टलेस. आता मी घेऊ का त्याला व्लॉगमध्ये घेऊ? तर व्हिडिओज करत होते, त्याच्यामुळे मी घातली होती साडी ब्लॅक कलरची. तुम्हाला व्हिडिओ तर रीलला दिसेलच. पण कशी दिसते मला कमेंट करून सांगा काय. असं वाटते मी नवीन नवीन लग्न झालेली मुलगी आहे.
पोळी कसं तुला?
हां.
पप्पाची फरमाईश पूर्ण करायची.
मम्मी झोपली असेल ना आता.
पोळी वाट उभे ठेवून ना.
भिजून त्याचा भात करायचंय पोहेचा. म्हणतोय पोहे भिजत ठेवून ये, पोहे भिजवायला लागत नाही.
ठीक आहे, बंद कर आता, मग झोपून दे.
ते जा की मग, मी काय तुला धरलंय का?
कॅमेरा बंद कर ना.
शर्टलेस आहे ना, म्हणून त्याला जायला लाज वाटते. त्याला इकडं जायचंय माग बेडच्या तिकडं. जा बाबा जा, नाही घेत तुला. गेला का?
हो.
ठीक आहे.
प्रकारे आम्ही आवरून खाली आलो आहे आणि पप्पांची फरमाईश पूर्ण झालेली आहे अशा प्रकारे.
ते दुपारी काहीतरी आणलं होतं वाटतं त्यांनी खायला, तर पप्पाचं आता पोट भरलं असेल थोडंसं, म्हणून पप्पा म्हणत होते.
काय ना समोर समोर खायला
माहित नाही.
काय होतं? ओके, कांदा बिंदा हो.
तर ऐक तर, पप्पाला म्हणलं पोहे आणा ना, पप्पा म्हणले नाही, इथले पोहे नीट नाही होत, लय असं गिचडी होती.
काय नव्हतं काय?
पण हे बघ किती सुट्टे सुट्टे झालेत पोहे. मी म्हणलं असं नसतं, ते करण्यावर असतं.
खूप दिवसातून आम्ही आज पोळी खातो, खूप दिवसातून, कारण आम्हाला आहे, मला मम्मीला स्पेशली पित्ताचा त्रास.
हो, मी तर इथं आल्यापासून पोहेच नाही खाल्ले, आता पहिल्यांदा खाते वाटते मला.
हा, <laughs>
तुम्ही नाही खात म्हणून मी पण नाही खात.
त्यामुळं आम्ही पोहे बनवतच नाही. आम्हाला लई डसडस होतं त्रास पोह्याने पोह्याने पोह्याने. तर आता पोहे एक व्हिडिओ पोस्ट करतो आणि परत येतो. टाईम झाला आपल्या व्हिडिओ पोस्टिंगचा, तर आपण भेटूया कांदे पोहे कार्यक्रमाला. तर आज कांदे पोहे कार्यक्रम आहे पाहायला जा आणि पाहायला आज मी बघायला येणार आहे. हिला विचार तुझं नाव काय आहे? विचार की.
हे तिथं काय?
हे दिदी काय आहे?
पायल.
पायल प्रतीक कांबळे. कांबळेबाई.
काय माझं नाव? इकडे ये. माझं नाव काय आहे?
कांबळे बाई.
सांग ना, काय नाव माझं? काय आहे नाव?
कांबळे बाई ना? काय म्हण?
कलमाई.
कळलं.
ए पण ती इथे इथे येऊन लय छान बोललेली हा.
ते मम्मी मुळे. कांबळे बाई, कांबळे बाई.
हा हा, काय माझं नाव?
पायल.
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 काकू.
काकू.
मग तिला म्हण.
पायल काकू, पायल काकू.
तिला म्हण की मग.
मला म्हण मला. गाईज, आज आता 8 वाजलेत आणि मी बनवलाय आज व्हेज पुलाव, कारण की मगाशी नाश्ता खूप जास्त हेवी झाला. पोहे खाल्ले होते सगळ्यांनी, चहा पोहे, चहा पण पिला त्याच्यानंतर. मग त्याच्यामुळं आता पप्पा बोलले मी फक्त भात खाणार, मम्मी बोलले फक्त भात खाणार, प्रतीक बोलला फक्त भात खाणार. मी म्हणलं आता नुसता भात करायचा आहे, तर आपण मस्त आज वाटाणा आणि त्याच्यामध्ये मी टाकले फ्लावर, मस्त लागतो व्हेज पुलाव, व्हेज मसाले भात. ठीक आहे, चला मसाले भात बनवला मी आज, तुम्हाला झाल्यावर दाखवते मी, मस्त बनवला आहे. या गाईज जेवायला आज फक्त वाटाणा भात आणि त्यात टाकलाय काय फ्लावर. या जेवायला. पेशंट आज बरं आहे.
टवटवी दे.
ह्या नमुना आमचा जेवायचं सोडताय ना, ते तारक मेहता बघत बसतंय.
जेव्हा सोडतोय मग काय करतो? हे असं असा घालत असतो का मी?
जेवताना माणसं
असा असा घालत चालतो का?
आपण
नाही,
असा घालू ना.
माणसं माणूस काय बोलतोय लक्षच नाही बघा ते तारक मेहता बघत आहे. लहान सोय आता राहिलायस.
लहानच आहे की मग त्याला काय
लहान लोकांचं नाही, मोठे लोक पण बघतात.
हा, मोठे लोक, लहान लहान लेकरं ती तारक मेहता बघत होती, हसणं खेळण्यासाठी.
हो आहे का? कोण म्हणत काय बाय आजार होती म्हणून काल आवाज फाटलाय तरी पण बोलते जोरात.
पावर आली ना बोलायला आता म्हणून.
बरं आता किती किती लय लहान होता तेव्हा त्या ह्याचं येड होतं. कशाचं काय ग बाय त्या कार्टूनचं नाव?
सिंचन,
शिंचन.
हा, कोण म्हणलं सिंचन काय तरी?
काय त्या कार्टूनचं नाव होतं?
डोरेमॉन, डोरीमॅन.
डोरीमॅन. ते बघायचं. आता मोठा आला ते बघावं तेव्हा ते आलं की तारक मेहता ही बबिता.
अरे जेवताना बघतो बघतो मी, टाइमपास ते मोबाईल मध्ये बघायला काय नसतं.
तर गाईज मी आणि पप्पा उद्या चाललोय गावाला, आहे ना पप्पा? तर कर म्हण ना तुम्हाला दोघांना, आम्ही चाललोय उद्या गावाला.
अजिबात नाही.
मम्मीला मश्करी वाटते बघ, सांग सांग चाललोय का नाही?
बिंदास जा.
आम्ही जाणार आणि दुपार
नाही, घाबरत घाबरत जा.
भंडारा आलाय आता गावाला जाते. गावाकडचं घर साफ स्वच्छ करा, देऊन जाऊन घ्या, पुढचं गावात काढा आणि घर देऊन घ्या, पुसून घ्या, तिथे भांडी
बाई मी नाही जाणार मग.
हम्म.
घासून घ्या.
मग आपण आहे ना भंडाऱ्याला 4 दिवस राहू. घर स्वच्छ करून या जा.
मी नाही जाणार मग, पप्पा एकटेच जातील. पप्पा तेवढं गेलं तर घर पण साफ करून या काय मस्त आपण.
गावाला जायचं तर तेवढं काम करून यायलाच पाहिजे ना.
नाही, पप्पा जाणार एकटे, मी नाही.
हा.
मी कॅन्सल केलंय घर आवरायचंय म्हणून. कारण कसं इथं पण घर आवरायचं, तिथं पण घर आवरायचं, काय फायदा.
आता माझ्या सासू सासऱ्यांनी घर बांधलेलं आहे, आता ते तुमचं झालं.
अरे बिचारी, तिला जेवून दे की जेवल्यानंतर बोलू आपण.
थांबा, जेवल्यानंतर बोलू.
मग आता नाही, आता त्या लोक घेऊन जाईन सुनाला मग घर दाखवायला.
नाही,
हे माझ्या आई बापांनी घर बांधून दिलंय बघ मला गावाकडचं.
बघितलं की तिने घर
मी बघितलंय घर.
हा, मग जा साफ करून या
गेल्या वर्षी.
मी साफ करायला नाही जाणार, मी फक्त राहायला जाणार.
स्वच्छ.
पप्पा साफ करायला जाणार आहेत.
पहिलं पहिलं जेवून घ्या.
हा, मला माझं जेवण राहिलं. सगळ्यांचं जेवण संपत आलंय.
मागे सांगितलं मी.
हे बघा, सगळ्यांचं संपत आलंय, मीच बसले तसेच.
बिछाना देवा तिथला, भांडे घासा, फरशी पुसा.
हे मम्मीचं पण काय तोंड बंद नाही होते. थांबा जरा, आपण बोलू. तर गाईज, मला आत्ताच ही बातमी कळली आहे की आमचे पप्पा मागच्या काळामध्ये, म्हणजे मागच्या जन्मी हे होते, राजा होते कोणत्या तरी देशाचे, राजा महाराजा. बसलेत बघा कसे, पाय तो पायावरचा खालीच नसतो. कसं पण कसं पण हो, असं बसले ना असे टेकून जरी. हे बघा, आता लगेच खाली आला पाय.
तरी आमची खाट गरम होते.
हा, दिवाण लगेच गरम होतं.
दिवाण.
मिसरी काय सोडत नाही मम्मी. आणि
कोणा कोणाला मिसरी आवडते सांगा, आवडती का? या लावायला.
<laughs> ते प्रँक व्हिडिओ केला होता तो.
मी कोणता?
हा, ती प्रँक व्हिडिओ केला होता तो.
हा
त्यात मग मी डायलॉग म्हणलं होता, आता मी मिसरी कशी लावणार,
हा, आता मी मिसरी कशी लाव.
आता मी मिसरी कशी लावायची, एवढी ॲडिक्टेड मी.
काय करायचं, सवय लागलेली पहिल्यापासून मिसरी सवय
हा ना, जे
तर
लागली,
मिसरी लावतात ना, पण जे मिसरी लावतात ना, म्हणजे कोणते पण व्यसन असेल ते लवकर सुटतच नाही, असं विषय असतो.
गाईज, तुम्हाला असं वाटत असेल की तसं पाहायला लागलेलं आहे माझं व्यसन.
कामच होत नाही. कुणा कुणाला मिसरी आवडते, कुणाच्या घरामधून मिसरी लावतात कमेंट मध्ये सांगा बरं. तुमची आई, सासू, कोण कोण लावतंय?
तर गाईज, तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या
तुमची बघा
त्या बघा, मला म्हणतात युट्यूब मध्ये बोलत जा बोलत जा, आणि मी बोलायला लागले की मला बोलून देत नाही, मध्ये मध्ये बोलतो.
इथं बघा, मिसरी मिसरी कोण लावतं?
तुझ्यावरच बोलतोय ना मी तुझ्यावरच बोलतोय.
माझी सासू आणि ह्याची सासू जास्त.
तर मी काय म्हणतोय, मी काय म्हणतो गाईज, तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा साऊंड फाटलेला आहे मोबाईलचा, तसं काही नाहीये.
मम्मीचा साऊंड फाटलाय.
मम्मीचा साऊंड फाटलेला आहे. कशाचा तू खार खार करतोय, बोल का.
मला बरं नाही, बरं नाही मला,
<laughs> आता अजूनच फाटला.
आज तू जर मम्मीला अजून बोलला तर मम्मीचा अजूनच साऊंड फाटल, त्याच्यामुळं.
तिला
बरं नाही, त्यामुळं मला बोलता येईना.
मस्करी चालू आहे.
पण नेमके बरोबर मी मिसरी लावत असले की ब्लॉग घेतात.
मग कधी घ्यायची?
मी काय 24 तास मिसरी लावते का?
हो, बाथरूमला जायचंय, मिसरी लावायची.
हा, मग मगाशी हा हा मगाशी तर आम्ही 6 वाजता खाली आलो तेव्हा मिस्त्री लावती. चहा प्यायच्या टायमाला तेव्हा मिस्त्री, त्याला चहा प्यायचा. मग मला काम असतं, मग तेव्हा पायलच्या काम असते. काम झालं की मग जेवण असतं, जेवणानंतर परत मिस्त्री लावते. मग कधी यायचं लोक
मी सांगा ना ब्लॉग घेणारे मिसरी लावू नको म्हणून.
असं नसतं.
असं थोडी ना.
ठरवून नाही, म्हणजे ठरवून करून काही फायदा आहे का?
ठरवून नसतं करायचं. रिअल रिअल लोकांना काहीतरी दिसलं पाहिजे.
रिअल मध्ये सगळ्यांनी सांगा, तुमच्या सासा आया मिसऱ्या लावतात का नाही? तुमच्या कुणा कुणाच्या घरामधून मिसरी चालते? आणि कुणा हा या का आमची चालते अशी मिसरी लावायची आणि काय जायचं.
चालती. हे बघा, चालती. आणि प्रेशर आले की बाथरूमला पळायचं.
आता आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, कारण मला वाटत नाही हा ब्लॉग लगेच पोस्ट होईल, कारण 10:30 वाजल्यात. त्याला एडिट कधी करून लगेच टाकता येणार नाही मला. सकाळी उठून लवकर 7 वाजता मार्केटिंगला जायचं आहे मला, यायला 12-1 वाजणार. त्यानंतर मग तो एडिटिंग होणार, दुसरा ब्लॉग चालू होणार, तर एक दिवस मला वाटतं गॅप पडेल.
आणि आता हा ब्लॉग एंड कर.
तर गाईस, बाय बाय. कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग किती बोरिंग वाटला असं.
आणि गाईस गाईस मला पण बोलायचे थोडं, गाईस गाईस नको करू सारखं. तुम्ही जर कटाळला असताल रोजचं रोजच तेच तेच बघून, तर तुम्ही थोडेसे कंटेंट द्या आम्हाला, मग आम्ही पुढं पडू.
काय कशाला कारण आहे तो एक गेम खेळायचा होता, पण ते दोघं तिघं तिघं आम्ही तिघच करून काय फायदा आहे? सगळी माणसं असली पाहिजे ना.
पप्पा पण आले पाहिजे ना.
एक मस्तपैकी गेम होता की मी असं डोक्यात होतं की असा गेम खेळायचा कुठलं तर आपण नेहमी बसल्या बसल्या खेळत होतो गेम, की कुठल्या तर पिक्चरचं नाव घ्यायचं आणि त्याच्या पुढे लिहायचं बाथरूम में, उदाहरणार्थ कोई मिल गया बाथरूम में, असं कुठलं पिक्चर. कळलं का तुला काय बोलतो मी? तिला नाही कळलं, तुझं
कळलं असन थोडस.
नाही कळलं.
समजून सांगितलं तर कळतं.
ते सारखं गेम खेळायचं बघू, तर भेटूया आपण.
वेळ नाहीये कोणाकडेच,
एकसारखं कोणाकडे वेळ नाहीये, एका वेळी आम्ही नसतो जास्त.
एकसारखा कोणाकडं.
10:30 वाजलेत, आम्ही खाली थांबलोय म्हणून चौघ एकत्र.